नमस्कार, मी अमोल गायके, संचालक Lakshya career academy, Chhatrapati Sambhajinagar. बघा, आज व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला तुम्हाला हे समजून गेलं असेल की आज आपण व्हिडिओ कोणता बनवणार आहोत आणि कशासाठी बनवणार आहोत. बघा, सगळ्यात अगोदर कसं आहे की सर्वच स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे. कोणतीही स्पर्धा परीक्षा म्हटलं की त्यामध्ये गणित हा विषय अनिवार्य आला आणि गणित हा विषय जर अनिवार्य आला असेल त्यामध्ये कॅल्क्युलेशन येईल आणि कॅल्क्युलेशन आलं, जिथं कॅल्क्युलेशन येईल तिथं पाढे येईल. बघा, मग तुम्हाला कॅल्क्युलेशनसाठी पाढे पाठ होत नाही, पाढे लक्षात राहत नाही. आता लक्षात ठेवण्याची गरज नाही, पाढे पाठ करण्याची गरज नाही. आपण कोणत्याही संख्येचा पाढा फक्त दहा सेकंदामध्ये तयार करू शकतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एकदा लाईक करा आणि चॅनलची जी लिंक आहे ती लिंक आपल्या सर्व मित्र परिवारामध्ये शेअर करा. बघा, शालेय जीवनामध्ये आपण पाढ्यांपासून लांब पळत आलो, पण ज्यावेळेस आपण नोकरीसाठी शिक्षण घेण्यासाठी परत आलो तेव्हा परत आपली सुरुवात बघा पाढ्यापासूनच झाली. मग आपल्याला असं लक्षात येते की आपण अगोदर केलं असतं तर आता डबल करण्याची वेळ आली नसती. असू द्या, आता ते झालं गेलं, गंगेला मिळालं, पण आता इथून पुढं गणितात कोणताही विद्यार्थी कच्चा राहणार नाही किंवा गणित कोणालाही या ठिकाणी अवघड जाणार नाही. अशा पद्धतीने आपण सर्वांसाठी गणित हा विषय अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासमोर या ठिकाणी मांडणार आहोत. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर आपलं जे चॅनल आहे ते चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि चॅनलचे जे नोटिफिकेशन बेल आहे ती बेल त्या ठिकाणी ऑन करून ठेवायची. बघा, म्हणजे ज्यावेळेस कोणताही एखादा व्हिडिओ नवीन अपलोड होईल किंवा लाईव्ह लेक्चर सुरू होईल, सगळ्यात अगोदर लाईव्ह लेक्चरचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटत जाईल. चला, आपण आज ज्या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहेत सगळ्यात अगोदर आपण त्याविषयी चर्चा करू. बघा, मग आता सगळ्यात अगोदर आपण लाईव्ह या गोष्टीसाठी आलो आहोत की आपण थंबनेलवरून पाहिलं असेल की आपण थंबनेलमध्ये चेक केलेलं आहे की कोणत्याही संख्येचा पाढा आपल्याला तयार करायचा आहे. मग संख्या कोणतीही असू, आपण त्या ठिकाणी पाढा तयार करणार. चला, आता कोणत्याही संख्येचा पाढा तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर काय आहे की आपल्याला मिनिमम दोन पासून ते नऊ पर्यंत पाढे पाठ असणं गरजेचं आहे. बघा, दोन पासून ते नऊ पर्यंत जे पाढे आहेत हे अगदी बेसिक आहेत आणि ते सर्वांचं पाठ असणं गरजेचं आहे. आता सगळ्यात अगोदर आपण काय करू, काही संख्या घेऊ आणि त्या संख्यांचा बघा पाढा तयार करू. मग आपण सगळ्यात अगोदर एक संख्या घेऊ. आता कोणतीही संख्या घेतली तरी चालते, पण आपण एकदा लहान संख्यापासून मोठ्या संख्यांपर्यंत जाऊ आणि व्हिडिओच्या शेवटी तोंडी पाढा पाठ कसा करायचा किंवा कोणत्याही संख्येचा पाढा हा तोंडी कसा बनवायचा हे आपण त्या ठिकाणी शिकणार आहोत. चला तर मग आपण सगळ्यात अगोदर एक छोटी संख्या घेऊ. संख्या घेऊ पहिली आपण एक सदोतीस. बघा, मग सदोतीस संख्या झाली आणि ह्या सदोतीस संख्येचा आपल्याला आता काय करायचं आहे, पाढा तयार करायचा आहे. आता सदोतीस या संख्येचा पाढा तयार करण्यासाठी आपल्याला दोन संख्यांचा पाढा येणं गरजेचं आहे, एक तर तीनचा पाढा आणि एक तर सातचा पाढा. आता हे बेसिक पाढे आहे, हे येणं आपल्याला गरजेचं आहे. बघा मग तीनचा पाढा तयार केला, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन साते एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नम सत्तावीस आणि तीन दहा तीस. त्यानंतर आपल्याला सातचा पाढा येणं गरजेचं आहे आणि तो आपल्याला येतो बघा. मग सात दोने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नम त्रेसष्ट आणि सात दहा सत्तर. सदोतीसचा पाढा तयार करण्यासाठी आपण सर्वप्रथम बघा तीनचा पाढा लिहिला. तीन दोने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नम सत्तावीस, तीन दहा तीस. त्यानंतर सातचा पाढा, सात एक सात, सात दोने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात सकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नम त्रेसष्ट आणि सात दहा सत्तर. अशा पद्धतीने आपण तीन आणि सातचा या ठिकाणी पाढा लिहिलेला आहे. आता मी थोडं फास्ट सांगतो, पण आता सुरुवात आहे म्हणून थोडं हळू आणि बेसिक पद्धतीने समजावून सांगतो. आणि हाच पाढा आपण व्हिडिओच्या शेवटी असं न लिहिता सुद्धा तयार करू शकतो आणि हे आपल्याला त्या ठिकाणी शिकायचं आहे. मग इथं बघा, आता सगळ्यात अगोदर आपण सदोतीसचा पाढा तयार करतोय म्हणून सदोतीस ही संख्या लिहून घ्या. त्यानंतर बघा हा जो चार आहे ना, हा चार इथं शेवटला घ्या आणि ह्या दोघांची बेरीज करा. मग सहा आणि एक किती, सात. त्यानंतर बघा हा जो लास्ट वाला आहे तो लास्ट वाला ती संख्या जशाला तशी लिहून घ्या. मग इथं बघा हा एक येईल आणि त्यानंतर ह्या दोघांची बेरीज करा, नऊ आणि दोन अकरा.
त्यानंतर हा लास्टवाला आठ जशाला तसा लिहा आणि बघा बारा आणि ह्या दोघांची बेरीज करा, बारा आणि दोन चौदा. त्यानंतर हा पाच वाला लिहून घ्या, पाच जशाला तसा आणि ह्या दोघांची बेरीज करा, पंधरा आणि तीन अठरा. त्यानंतर हा जो दोन आहे तो दोन जशाला तसा लिहा आणि ह्या दोघांची बेरीज करा, अठरा आणि चार बघा बावीस. त्यानंतर हा नऊ जशाला तसा लिहा आणि ह्या दोघांची बेरीज करा, एकवीस आणि चार पंचवीस. त्यानंतर हा सहाला सहा लिहा आणि त्यानंतर हे चोवीस आणि हे पाच यांची बेरीज करा, चोवीस आणि पाच बघा एकोणतीस. त्यानंतर हा जो तीन आहे तीन जशाला तसा लिहा आणि त्यानंतर बघा सत्तावीस आणि सहा तेहतीस, तेहतीस लिहून टाका. आणि त्यानंतर हा जो शून्य आहे हा शून्याला शून्य घ्या आणि त्यानंतर हे तीस आणि हे सात या ठिकाणी लिहा बघा सदोतीस. इथपर्यंत क्लिअर का बोला. आता तुम्ही काय केलं, हा तीनला तीन घेतला, सत्तावीस आणि तीन तीस आणि अजून तीन तेहतीस. मग आपला पाढा तयार झाला बघा, सदोतीस एके सदोतीस, सदोतीस दोने चौऱ्याहत्तर, सदोतीस त्रिक एकशे अकरा, सदोतीस चोक एकशे अठ्ठेचाळीस, सदोतीस पाचा एकशे पंच्याऐंशी, सदोतीस सक दोनशे बावीस, सदोतीस साते दोनशे एकोणसाठ, सदोतीस आठे दोनशे शहाण्णव, सदोतीस नऊ तीनशे तेहतीस आणि सदोतीस दहा तीनशे सत्तर. अशा पद्धतीने आपण कोणत्याही संख्येचा पाढा तयार करू शकतो. अजून एक संख्या घेऊ बघा, संख्या आपण अजून एक एखादी घेतली, समजा आपण इथं घेऊ त्रेचाळीस किंवा दुसऱ्या पेजवर घेतलं तरी चालेल. माझा दुसऱ्या पेजवर घेऊ बघा, संख्या घेऊ त्रेचाळीस. चला मग आता आपण बनवणार त्रेचाळीस या संख्येचा पाढा. मग त्रेचाळीस संख्येचा पाढा कसा बनवायचा, तर इथं चारचा पाढा लिहा, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार साते अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नम छत्तीस आणि चार दहा चाळीस. त्यानंतर तीनचा पाढा लिहा, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन साते एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नम सत्तावीस आणि तीन दहा तीस. त्यानंतर आता आपण ज्या संख्येचा पाढा बनवत आहोत ती संख्या लिहा त्रेचाळीस, म्हणजे त्रेचाळीस जशाला तसे येतील, इथपर्यंत काही अडचण नाही. मग बघा त्रेचाळीस दुने होतील शहाऐंशी, म्हणजे इथं लिहा शहाऐंशी. त्यानंतर इथला जो नऊ आहे तो नऊ जशाला तसा लिहा आणि इथं बघा बारा जशाला तसे, मग इथं येईल त्रेचाळीस त्रिक एकशे एकोणतीस. आता इथून पुढे महत्वाची गोष्ट आहे की हा दोन जो आहे तो दोन जशाला तसा घ्या, इथं सोळा आणि एक लिहा बघा सतरा. त्यानंतर हा पाच जशाला तसा घ्या आणि इथं बघा वीस आणि एक एकवीस.
त्यानंतर हा आठ जशाला तसा घ्या आणि त्यानंतर इथं चोवीस आणि एक बघा येईल पंचवीस. त्यानंतर हा दोन एक जशाला तसा घ्या आणि इथं बघा अठ्ठावीस आणि दोन बघा तीस होतील, मग तीस लिहा. त्यानंतर हा जो चार आहे तो चार जशाला तसा घ्या आणि इथं बत्तीस आणि दोन बघा चौतीस होतील, मग चौतीस लिहा. आणि इथं सात जो आहे तो सातला सात घ्या आणि इथं बघा छत्तीस आणि दोन अडोतीस होतील, मग इथं अडोतीस लिहा. आणि इथं लास्टला बघा हा शून्याला शून्य घ्या आणि इथं चाळीस आणि हे तीन लिहा, इथे येतील त्रेचाळीस. अशा प्रकारे आपण त्रेचाळीसचा पाढा या ठिकाणी पाठ केलेला आहे. मग बघा त्रेचाळीस एक त्रेचाळीस, त्रेचाळीस दोन शहाऐंशी आणि त्रेचाळीस त्रिक एकशे एकोणतीस, त्रेचाळीस चोक एकशे बहात्तर, त्रेचाळीस पाचा दोनशे पंधरा, त्रेचाळीस सक दोनशे अठ्ठावन्न, त्रेचाळीस साते तीनशे एक, त्रेचाळीस आठे तीनशे चौवेचाळीस, त्रेचाळीस नऊ तीनशे सत्याऐंशी आणि त्रेचाळीस दहा चारशे तीस. इथपर्यंत समजलं का बोला. अशा प्रकारे आपण कोणत्याही संख्येचा पाढा तयार करू शकतो. चला अजून एक संख्या घेऊ आपण, समोरची एक संख्या घेऊ बघा छप्पन्न. छप्पन या संख्येचा पाढा तयार करायचा. मग आपल्याला दोन संख्येचा पाढा पाठ असणं गरजेचं आहे. पाचचा बघा, मग पाच दोने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा साते पस्तीस, पाचा आठे चाळीस, पाच नम पंचेचाळीस आणि पाच दहा पन्नास. सहा एके सहा, सहा दोने बारा, सैन त्रिक अठरा, सैन चोक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साते बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न आणि सहा दहा साठ. मग आता या संख्यांची बेरीज करून घ्या. बघा <clears throat> ज्या संख्येचा पाढा बनवतोय ती संख्या जशाला तशी लिहा. त्यानंतर इथं लास्टवाला हा जो दोन आहे तो दोन घ्या आणि इथं बघा दहा प्लस एक अकरा, हा आठ जशाला तसा घ्या. त्यानंतर इथं पंधरा प्लस एक सोळा, दोन इथं चार जशाला तसा घ्या, वीस प्लस दोन बावीस लिहा. इथं शून्य जशाला तसा घ्या, पंचवीस प्लस तीन अठ्ठावीस घ्या, सहा जशाला तसा, तीस प्लस तीन तेहतीस लिहा, दोन जशाला तसा घ्या आणि इथं पस्तीस प्लस चार एकोणचाळीस घ्या. इथं आठ जशाला तसा, चाळीस प्लस चार चौवेचाळीस लिहा, इथं चार जशाला तसा आणि पंचेचाळीस प्लस पाच पन्नास, आणि शेवटला बघा शून्याला शून्य आणि पन्नास आणि सहा छप्पन्न. मग आता इथं पाढा तयार झाला. छप्पन एके छप्पन्न, छप्पन्न दुने एकशे बारा, छप्पन्न त्रिक एकशे अडुसष्ट, छप्पन्न चोक दोनशे चोवीस, छप्पन्न पाचा दोनशे ऐंशी, छप्पन्न सक तीनशे छत्तीस, छप्पन्न साते तीनशे ब्याण्णव, छप्पन्न आठे चारशे अठ्ठेचाळीस, छप्पन्न नऊ पाचशे चार आणि छप्पन्न दहा पाचशे साठ. अशा प्रकारे आपण छप्पनचा पाढा या ठिकाणी तयार केलेला आहे. अजून एक पाढा घ्या बघा, पुढची संख्या. कोणत्याही संख्येचा आपण पाढा बनवू शकतो, आपल्याला तो पाठ पाहिजे फक्त बेसिक नऊ पर्यंत पाढे. मग आता आपण बघा इथं घेऊ चौऱ्याहत्तर या संख्येचा पाढा. मग चौऱ्याहत्तर साठी आपल्याला सात आणि चारचा पाढा पाठ असणं गरजेचं आहे. मग सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चोक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नम त्रेसष्ट आणि सात दहा सत्तर. मग चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चोक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार साते अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नम छत्तीस आणि चार दहा चाळीस. आता लास्ट वाली संख्या जशाला तशी घ्या. इथं चौऱ्याहत्तर या संख्येचा पाढा बनवतोय म्हणून चौऱ्याहत्तरला चौऱ्याहत्तर घ्या. त्यानंतर बघा इथं जो आठ आहे तो आठला आठ घेऊन टाका आणि इथं हे चौदाला चौदा घ्या. त्यानंतर हा लास्टवाला दोन लिहून टाका. इथं एकवीस प्लस एक करा बावीस होतील. लास्टवाला सहा घ्या, इथं अठ्ठावीस प्लस एक लिहा एकोणतीस होतील. लास्टवाला शून्य घ्या, पस्तीस प्लस दोन घ्या सदोतीस होतील. लास्टवाला चार घ्या, बेचाळीस प्लस दोन चौवेचाळीस होतील. त्यानंतर लास्टवाला बघा आठ घ्या आणि एकोणपन्नास प्लस दोन घ्या एक्कावन्न होतील. लास्टवाला दोन घेऊन टाका आणि छप्पन्न प्लस तीन बघा एकोणसाठ होतील. आणि इथं लास्टवाला सहा आणि इथं त्रेसष्ट प्लस तीन सहासष्ट होतील. आणि इथं लास्टवाला शून्य आणि सत्तर प्लस चार बरोबर चौऱ्याहत्तर. मग इथं चौऱ्याहत्तरचा पाढा तयार झाला बघा. चौऱ्याहत्तर एक चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर दुने एकशे अठ्ठेचाळीस, चौऱ्याहत्तर त्रिक दोनशे बावीस, चौऱ्याहत्तर चोक दोनशे शहाण्णव, चौऱ्याहत्तर पाचा तीनशे सत्तर, चौऱ्याहत्तर सक चारशे चौवेचाळीस, चौऱ्याहत्तर साते पाचशे अठरा, चौऱ्याहत्तर आठे पाचशे ब्याण्णव, चौऱ्याहत्तर नऊ सहाशे सहासष्ट आणि चौऱ्याहत्तर दहा सातशे चाळीस. अशा प्रकारे आपण या ठिकाणी चौऱ्याहत्तरचा पाढा आपण तयार करू शकतो. अजून एक पाढा आपण पुढचा घेऊ. बघा आपण आता संख्येचा पाढा घेऊ एकोणनव्वद.
चला एकोणनव्वद या संख्येचा आपण पाढा घेऊ. मग एकोणनव्वदचा पाढा तयार करण्यासाठी आठचा पाढा पाठ असणं गरजेचं आहे. मग आठ दोने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नम बहात्तर आणि आठ दहा ऐंशी. मग नऊचा पाढा लिहा, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचे पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवा साते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नवा नवा एक्क्याऐंशी आणि नऊ दहा नव्वद. चला मग ज्या संख्येचा पाढा बनवतोय ती संख्या लिहा एकोणनव्वद. त्यानंतर बघा लास्ट वाला आठ घ्या आणि सोळा प्लस एक करा सतरा. त्यानंतर लास्ट वाला सात घेऊन टाका आणि बे चोवीस प्लस दोन बघा सव्वीस होतील, सव्वीस लिहा. त्यानंतर लास्ट वाला सहा घ्या आणि इथं बघा बत्तीस प्लस तीन बरोबर घ्या पस्तीस. त्यानंतर लास्ट वाला पाच घेऊन टाका आणि इथं बघा चाळीस प्लस चार करा चौवेचाळीस होतील. लास्ट वाला चार घ्या, इथं बघा अठ्ठेचाळीस प्लस तीन अठ्ठेचाळीस प्लस पाच त्रेपन्न होतील. त्यानंतर सहा घेऊन टाका लास्ट वाला आणि इथं बघा इथं छप्पन्न प्लस सहा अजून याच्या चार टाकले तर साठ होतील आणि दोन उरले म्हणजे बासष्ट होतील. बघा इथं बासष्ट लिहा, इथं लास्ट वाला दोन घेऊन टाका आणि इथं सात प्लस करा म्हणजे हे सात प्लस होतील, हे नाही सात आणि चार अकरा, अकराला एक येईल आणि बघा हातचा आला एक आणि मग सहा आणि एक किती सात. इथपर्यंत क्लिअर. आता मग लास्ट वाला इथं एक घेऊन टाका आणि बहात्तर आणि प्लस आठ बघा ऐंशी होतील आणि इथं शेवटचा शून्याला शून्य घ्या आणि इथं बघा ऐंशी प्लस नऊ या दोघांची बेरीज करा एकोणनव्वद होतील. इथं आपण बरोबर केलं का सहा सहा बाराला दोन हातचा लेख आणि पाच आणि एक सहा, सहाशे तेवीस. मग इथं एकोणनव्वदचा पाढा तयार झाला. एकोणनव्वदचा पाढा बरोबर बघा एकोणनव्वद एक एकोणनव्वद, एकोणनव्वद दुने एकशे अठ्याहत्तर, एकोणनव्वद त्रिक दोनशे सदुसष्ट, एकोणनव्वद चौक तीनशे छप्पन्न, एकोणनव्वद पाचे तीनशे चारशे पंचेचाळीस, एकोणनव्वद सक तीनशे चौतीस, एकोणनव्वद साते सहाशे तेवीस, एकोणनव्वद आठे सातशे बारा, एकोणनव्वद नव्वे आठशे एक आणि एकोणनव्वद आहे आठशे नव्वद. अशा प्रकारे आपण एकोणनव्वदचा पाढा तयार केलेला आहे. आणि आता ह्या लेक्चर मधील शेवटचा पाढा म्हणजे तो म्हणजे सत्त्याण्णवचा पाढा. सत्त्याण्णवचा पाढा देखील आपण या ठिकाणी तयार करू शकतो. आता तुमचे पाढे आणि कॅल्क्युलेशन जेवढं फास्ट असेल तुम्ही तेवढ्या फास्ट एवढं लेक्चर बनवू एवढं बनू शकता. बघा तुमचं कॅल्क्युलेशन जेवढं फास्ट असेल तेवढा फास्ट तुम्ही या ठिकाणी पाढा तयार करू शकता. मग तुम्ही दहा सेकंदात, पंधरा सेकंदात, वीस सेकंदात, तीस सेकंदात तुमचं कॅल्क्युलेशनवर अवलंबून असणार आहे आणि तुम्ही सराव किती केलेला आहे यावर सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी अवलंबून असणार आहे. आता माझ्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे म्हणून मला जास्त वेळ लागतो आहे, पण मला स्वतःला त्या ठिकाणी पाढा जर तयार करायचा असेल तर एवढा जास्त वेळ लागणार नाही. आता शेवटचा पाढा आणि तो म्हणजे आहे बघा सत्त्याण्णव. शेवटचा पाढा घ्या, सत्त्याण्णवचा पाढा. मी तर आपण लिहितो सत्त्याण्णव आणि सत्त्याण्णवचा पाढा तयार करण्यासाठी तुम्हाला दोन पाढे पाठ असणं गरजेचं आहे. पहिला म्हणजे बघा नऊचा आणि दुसरा म्हणजे सातचा. मग नऊ दुने अठरा होतील, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचे पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवा साते त्रेसष्ट, नवा आठे बहात्तर, नवा नवा एक्क्याऐंशी आणि नऊ दहा नव्वद. त्यानंतर सात दोने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नम त्रेसष्ट आणि सात दहा सत्तर. चला, ज्या संख्येचा पाढा बनवायचा आहे ती संख्या लिहा सत्त्याण्णव, लास्ट वाली संख्या लिहा चार आणि ह्या दोघांची बेरीज अठरा प्लस एक एकोणावीस, लास्ट वाली संख्या लिहा एक, सत्तावीस प्लस दोन एकोणतीस, लास्ट वाली संख्या आठ घ्या आणि इथं छत्तीस प्लस दोन अडोतीस लिहा. त्यानंतर बघा पाच घ्या आणि इथं पंचेचाळीस प्लस तीन अठ्ठेचाळीस लिहा. त्यानंतर लास्ट वाली संख्या दोन लिहा आणि चोपन्न प्लस चार अठ्ठावन्न लिहा. त्यानंतर लास्ट वाली संख्या नऊ, इथं त्रेसष्ट प्लस चार सदुसष्ट, इथं लास्ट वाली संख्या सहा आणि इथं बहात्तर प्लस पाच सत्याहत्तर आणि इथं बघा लास्ट वाली संख्या तीन आणि एक्क्याऐंशी प्लस सहा सत्याऐंशी आणि शेवटचं बघा शून्य आणि नव्वद आणि सात बघा सत्त्याण्णव. चला मग आपण पाढा तयार केला सत्त्याण्णव एक सत्त्याण्णव, सत्त्याण्णव दुने एकशे चौऱ्याण्णव, सत्त्याण्णव त्रिक दोनशे एक्क्याण्णव, सत्त्याण्णव चेक तीनशे अठ्ठ्याऐंशी, सत्याऐंशी पाचा चारशे पंच्याऐंशी, सत्याऐंशी सक पाचशे ब्याऐंशी, सत्याऐंशी साते सहाशे एकोणनव्वद एकोणऐंशी, सत्त्याण्णव आठे सातशे शहात्तर, सत्त्याण्णव नऊ आठशे त्र्याहत्तर, आणि सत्त्याण्णव दहा नऊशे सत्तर. बघा अशा पद्धतीने आपल्याला जर दोन पासून ते नऊ पर्यंत जे एक अंकी पाढे आहे किंवा सिंगल डिजिट वाले जे काही टेबल आहेत ते जर आपल्याला या ठिकाणी पाठ असतील तर आपण हजार पर्यंत कोणत्याही संख्येचा जर पाढा बनवायचा असेल तर त्या ठिकाणी हजार पर्यंत कोणत्याही संख्येचा पाढा आपण त्या ठिकाणी बनवणार आहोत. बघा आज आपण पेनाचा वापर करून त्या ठिकाणी पाढा तयार केलेला आहे. आता व्हिडिओ जास्त मोठा होईल या ठिकाणी त्या या व्हिडिओ जास्त मोठा होईल त्यामुळे मी काय करतो आता हा जो व्हिडिओ आहे या ठिकाणी स्टॉप करतो आणि उद्याच्या लेक्चरमध्ये आपण काय करू बघा, बिना पेनाचा कोणत्याही संख्येचा पाढा कमी वेळात कसा तयार करायचा ही भन्नाट ट्रिक तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. त्यापूर्वी बघा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलची जी लिंक आहे आपल्या सर्व विद्यार्थी मित्र नातेवाईक परिवारामध्ये शेअर करा. या ठिकाणी आपण थांबू. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.